नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा ताईंनो, हा खूप महत्त्वाचा आणि अर्जंट व्हिडिओ आहे. अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या खात्यामध्ये प्रोत्साहन भत्ता हा जमा होण्यास सुरुवात झालेला आहे. तुमच्या जर खात्यामध्ये प्रोत्साहन भत्ता जमा झाला असेल तर आपला जिल्हा आणि रक्कम नक्कीच कमेंट करा, जेणेकरून भरपूर अंगणवाडी सेविका ताईंच्या खात्यामध्ये मी चौकशी केली असता असं समजले आहे की त्यांच्या खात्यामध्ये अजून प्रोत्साहन भत्ता भेटलेला नाही. परंतु ताईंनो, काही जिल्ह्यांमध्ये याची कार्यवाही सुरू झालेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा. तर जाणून घेऊया प्रोत्साहन भत्ता कुणाच्या आणि किती खात्यात जमा झाले ते. तर बघा, आपल्याला माहिती आहे प्रोत्साहन भत्त्याचे निकष हे बदललेले आहे. 2 जुलैला आलेल्या परिपत्रकानुसार अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या खात्यामध्ये जो प्रोत्साहन भत्ता जमा होणार होता त्या प्रोत्साहन भत्त्याचे निकष बदलण्यात आले होते. हे आपल्या सर्व ताईंना याची कल्पना आहे. परंतु ते बदललेले निकष हे ऑक्टोबर 2024 पासूनच लागू करण्यात येणार होते. त्याच्या संदर्भात जुलै 2025मध्ये परिपत्रक आले होतं. काही जिल्ह्यांमध्ये, आकांक्षी जिल्ह्यामध्ये किशोरवयीन मुली व लाभार्थ्यांना सेवा देण्यात येते, तसेच गरोदर स्तनदा माता आणि काही जिल्ह्यांमध्ये किशोरवयीन मुलींनासुद्धा पोषण ट्रॅकरमध्ये लाभ दिला जातोय, त्यांनासुद्धा आहार दिला जातोय. तर ती जिल्हे वगळता इतर जिल्ह्यांमध्ये 6 महिने ते 6 वर्ष वयोगटातील बालके, गरोदर माता, स्तनदा माता यांना जो पोषण ट्रॅकरमध्ये आपण जी माहिती भरतो त्या माहितीच्या आधारेच बघा पोषण ट्रॅकरमध्ये परिपूर्ण माहिती भरणे व पोषण विषयक निर्देशांकामध्ये सुधारणा करणे याबाबत नियोजन कार्यपद्धती करण्यासंदर्भात संबंधित जिल्हा कार्यक्रम अधिकारी, बाल विकास प्रकल्प अधिकारी, ग्रामीण नागरी यांना शासन स्तरावरून आयोजित नियमित आढावा बैठकीमधून वेळोवेळी सूचना देण्यात आल्या होत्या. तोच जे परिपत्रक आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत, त्याच्यामध्ये कोणता बदल करण्यात आला हे जाणून घेऊया. तर बघा, एकात्मिक बालविकास सेवा योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी तसेच जिल्हा जिल्ह्यांमध्ये निकष स्पर्धेच्या आधारे पोषण विषयक की परफॉर्मन्स इंडिकेटरच्या आधारे मूल्यांकन करण्यात येईल. त्यानुसार खालील निर्देशांकाप्रमाणे की परफॉर्मन्स इंडिकेटर या पात्रता व निकष जिल्ह्यांकरिता राहतील. बघा, ह्या जिल्ह्यांकरिता पात्रता व निकष आहेत, परंतु मागचा एक मी व्हिडिओ शेअर केला, तो व्हिडिओ प्रत्येक अंगणवाडीचा व्हिडिओ होता. तो ही जिल्ह्यानुसार आकडेवारी असणार, म्हणजे ही आपल्या प्रकल्पानुसार आकडेवारी असणार आहे. तर आपल्या प्रकल्पामध्ये आपल्याला कशा पद्धतीने आपल्या पात्रतेची म्हणजे ज्या निकषांमध्ये आपण बसणार की नाही हे कशा पद्धतीने ठरवलं की नाही त्याच्या संदर्भात एक परिपत्रक महत्त्वपूर्ण आपल्यासमोर आहे. एक नंबरचं ऑप्शन बघा, take home ration provided by at least 25 days, म्हणजेच की 25 दिवस THR पुरवणे आवश्यक आहे. हॉट कुक मील म्हणजे गरम ताजा आहार 21 दिवस, कमीत कमी 21 दिवस पुरवणे आवश्यक आहे. 80% लाभार्थ्यांना 80%च्या वर जरी भरलं तरी काही हरकत नाही, परंतु 80% कमीत कमी 21 दिवस आहार पोच करणे आवश्यक आहे. वजन उंची बघा, वजन उंची मेजरमेंट EPCNC म्हणजेच की वजन उंची 95%पेक्षा जास्त भरणे आवश्यक आहे. होम व्हिजिट ज्याला आपण गृहभेटी म्हणतो ती 95%पेक्षा जास्त असणे आवश्यक आहे. ताईंनो, हा व्हिडिओ तर महत्त्वपूर्ण आहे, परंतु याच्यामध्ये निर्देशांक दिलेले आहेत ते जिल्ह्यानुसार असणार आहेत. त्यामुळे जिल्ह्याच्या निर्देशांकानुसारच अंगणवाडी सेविका ताईंना, मदतनीस ताईंना प्रोत्साहन भत्ता हा भेटत असतोय. परंतु त्याच्यामध्ये सुद्धा अंगणवाड्यांना, ज्या अंगणवाडी ते सेविका ताईंचं 100% काम होणार आहे त्यांना 100%च प्रोत्साहन भत्ता भेटणार आहे, याच्यामध्ये कोणतीही शंका नाही आहे. त्याच्यानंतर बघा, आधार फेस मॅचिंग ज्याला आपण FRS म्हणतो ते सुद्धा 80%पेक्षा जास्त असणे आवश्यक आहे. आणि सॅम मॅम बालके 6 नंबरचा आणि 7 नंबरचा ऑप्शन बघा, आपल्या राज्य निर्देशांकापेक्षा सॅम मॅम बालके कमी करणे. हे तर निर्देश आपण अगोदर पाहिले आहेत, परंतु या निर्देशांनुसारच हे जे 10 निर्देश दिले आहेत त्या निर्देशांनुसारच अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या खात्यामध्ये प्रोत्साहन भत्ता हा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ताईंनो, तुम्हाला जर प्रोत्साहन भत्ता हा जमा झाला असेल तर संपूर्ण आता ताई अशा म्हणतील की प्रोत्साहन भत्ता कधीचा भेटणार आहे, तर ताईंनो फक्त ऑक्टोबर 2024 या एकच महिन्याचा प्रोत्साहन भत्ता जमा झालेला आहे. म्हणजे सुरुवात तरी झालेली आहे, कुठून तरी का होईना सुरुवात तरी झालेली आहे. आता सध्याला तरी कालपासून अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या खात्यामध्ये एकाच महिन्याचा प्रोत्साहन भत्ता जमा झालेला आहे. तर तो कशा पद्धतीने झाला हे थोडक्यात जाणून घेऊया. नाशिकमध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रोत्साहन भत्ता हा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्याच्या संदर्भात आपल्यासमोर एक लिस्ट आलेली आहे, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. छत्रपती संभाजीनगरची ही लिस्ट आहे. बघा कशा पद्धतीने सेविकेंना प्रोत्साहन भत्ता हा म्हणजे इन्क्रीमेंट असते, ते इन्क्रीमेंट जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. 1400पासून सुरुवात आहे, तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे बघा, 1400पासून सुरुवात आहे ते 2000पर्यंत. काही ताईंना, सेविका ताईंचं मी दाखवत आहे तुम्हाला, काही सेविका ताईंना 1400, काही सेविका ताईंना 1600, तर काहींना 1800, काहींना पूर्णच्या पूर्ण 2000 रुपये हा प्रोत्साहन भत्ता हा जमा झालेला आहे. ताईंनो, 1400पेक्षा कमी हा प्रोत्साहन भत्ता कोणालासुद्धा नाही आहे, 1400च्या वरच सर्वांना आहे. आणि नाशिकमध्ये सुद्धा बघा, नाशिकमध्ये आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये हा प्रोत्साहन भत्ता शहरी विभागाला, पुणेमध्ये सुद्धा बघा, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हा सुरू झाला आहे, फक्त शहरी विभागाचं सध्या हे सुरू झालेलं आहे. अमरावतीमध्ये सुद्धा झालेलं आहे. काही ठिकाणी बघा अंशतः जे जिल्हे आहेत म्हणजे ज्या जिल्ह्यांचं प्रोत्साहन पोषण ट्रॅकर्स ज्या आढावा घेतलेला आहे आणि ज्या ठिकाणचं काम पूर्ण झालेलं आहे बघा, छत्रपती संभाजीनगर, धाराशिवमध्ये सुद्धा हे सर्व जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, बीडमध्ये सुद्धा झालेला आहे, पुणेमध्ये पूर्ण ही बघा पूर्ण लिस्ट महाराष्ट्राची लिस्ट आहे असं दिसत आहे. कोकणसुद्धा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे बघा, अमरावतीमध्ये सुद्धा झालेले आहे. आणि ही संपूर्ण लिस्ट आहे त्या सर्व सेविकाताईंची, सेविकांची माहिती आहे फक्त ही. मदतनीस ताईंचं काही मी इथं डाउनलोड केलेलं नाही. सेविकांना या पद्धतीने प्रोत्साहन भत्ता हा जमा होण्यास सुरुवात झालेला आहे. त्याच्यानंतर बघा पुढचा जिल्हा नागपूरमध्ये झालेले आहे. त्या प्रकल्पाचं नाव आणि त्या बीटचं नावसुद्धा इथं येत आहे आपल्याला, नागपूरमध्ये झालेले आहे. अजून बघा तुमचा जिल्हा कोणता आहे ते कमेंट करून कळवा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या जिल्ह्याचं प्रोत्साहन भत्ता हा जमा झाला की नाही हे पाहण्यास खूप मदत होईल. साताऱ्यामध्ये सुद्धा जमा झालेले आहे बघा, कराड भाग 1 आणि कराड भाग 2 मध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. प्रोत्साहन भत्त्याची संपूर्णपणे लिस्ट आपल्या हातात आलेली आहे. आणि तुम्हाला तुमचा जिल्हा कोणता आहे ते मला कमेंट करून कळवा, जेणेकरून मी तुमच्यापर्यंत योग्य माहिती पोहोचवू शकेन. आणि काही अशा अंगणवाडी ताई ज्यांच्या खात्यामध्ये सुद्धा प्रोत्साहन भत्ता जमा झालेला आहे, तर त्या ताईंना विनंती आहे की जर तुम्हाला जमा झाला असेल तर तुम्ही लगेच कमेंट करून कळवा. सांगलीमध्ये बघा कवठे महांकाळमध्ये सुद्धा अंगणवाडी सेविका ताईंच्या खात्यामध्ये प्रोत्साहन भत्ता हा जमा झालेला आहे आणि एकूण प्रोत्साहन भत्त्याची रक्कम तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. 1600, 1800, 1400 अशी वेगवेगळे आकडेवारी आपल्यासमोर दिसत आहे. साताऱ्यामध्ये सुद्धा झालेल्या आहे. तर बघा ताईंनो, अशा पद्धतीने अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या खात्यामध्ये मदतनीसांचं शीट दाखवलेलं नाही, कारण की सेविकेंना जर 1400 जमा झाले तर मदतनीसांना 700 जमा होणार आहेत. सेविकेंना जर 1600 जमा झाले तर त्यांना 800 रुपये एवढा प्रोत्साहन भत्ता जमा होणार आहे. म्हणजे सेविकेच्या प्रोत्साहन भत्त्यावर अंगणवाडी मदतनीसांचा प्रोत्साहन भत्ता आहे. त्यामुळे सेविकेंना जी रक्कम जमा होईल त्याच रकमेच्या निम्मी रक्कम ही अंगणवाडी मदतनीस ताईंना जमा होणार आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे ताईंनो, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.